राज्यातील पहिली ते पाचवी, पहिली ते दहावी, आठवी ते दहावी, आठवी ते बारावीच्या शाळातील मुख्याध्यापक पदासाठीच्या संच मान्यतेमध्ये निकषात बदल करण्यात आलेला आहे. शाळातील मुख्याध्यापक पदासाठी किती विद्यार्थी संख्या अनिवार्य आहे, शिक्षण विभागाकडून या नियमात कोणते बदल करण्यात आलेले आहे, याबाबतचा शासन निर्णय सुद्धा 19 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. याबाबतची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण, तुम्ही पाहता @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यातील पहिली ते पाचवी, पहिली ते दहावी, आठवी ते दहावी, आठवी ते बारावीच्या शाळातील मुख्याध्यापक पदाच्या संच मान्यता निकषात बदल करण्यात आलेला आहे. आता नव्या नियमानुसार मुख्याध्यापक पदासाठी 100 विद्यार्थी संख्या असणे आवश्यक असल्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबत शासन निर्णय सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. पदनिश्चितीच्या प्रलंबित धोरणामध्ये अधिक सुस्पष्टता आणण्यासाठी राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निश्चित करण्याबाबतचा निर्णय 15 मार्च 2024 रोजी घेतला होता. त्यात मुख्याध्यापक पदासाठी 150 विद्यार्थी संख्या निश्चित करण्यात आलेली होती. मात्र या निर्णयाला राज्यभरातून विरोध करण्यात आला. त्यानंतर त्यात आता सुधारणा करून मुख्याध्यापक पदासाठी 100 विद्यार्थी असणे, पूर्वीच्या पदास संरक्षण देण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या 90 असणे आवश्यक असल्याचा हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना संबंधित व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करण्यात यावे. समायोजनानंतरही त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास संबंधित मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यरत ठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत किंवा पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. मुख्याध्यापकांच्या निवृत्ती किंवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर संबंधित शाळेत सुधारित निकषानुसार पटसंख्येअभावी मुख्याध्यापकाचे पद लागू होत नसल्यास ते पद रद्द करावे, असे सुद्धा या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तसेच 15 मार्च 2024 नुसार संचमान्यता केल्यानंतर मान्य होणारी खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांची पदे पायाभूत पदांच्या मर्यादित मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदांपेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदांच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल. हा बदल वगळता उर्वरित निकष आदेश लागू राहील, असे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. म्हणजेच 15 मार्च 2024चा शासन निर्णय लागू असेल. फक्त मुख्याध्यापकाच्या पदासंदर्भात नव्याने हा निर्णय 19 सप्टेंबर 2024चा घेण्यात आलेला आहे. मुख्याध्यापक हे शाळा प्रशासनाच्या दृष्टीने महत्त्वाचे पद आहे. त्यामुळं राज्यातील शाळातील मुख्याध्यापकांची पदे टिकवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे. तसेच शाळा तेथे मुख्याध्यापक असणे हे सुद्धा आवश्यक आहे, अशी मागणी मुख्याध्यापक संघाने आणि अनेक शिक्षक संघटनांनी केली असल्यामुळं हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. 19 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयावर आधारित सुधारित संच मान्यताबाबतचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching.